श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, मी आज तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. तुरटीचे उपाय आहे, अतिशय महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. आणि हे जे उपाय आहेत हे तुम्ही अमावस्येला किंवा शनिवारी करू शकता. असे एकदम साधे सोपे असे उपाय आहेत. पहा, तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे त्यानुसार तुम्ही हे उपाय करू शकता. तर उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. आवाज थोडासा येईल कारण तब्येत ठीक नाही, थोडंसं समजून घ्या. तर पहा, आपल्याला सर्वांना माहिती आहे की ग्रह त्याचप्रमाणे जे नक्षत्र आहे यांचा परिणाम यांचा परिणाम कळत न कळत आपल्या जीवनावरती किंवा आपल्या घरावरती होत असतो. काहींचा यावरती विश्वास असतो, काहींचा विश्वास नसतो. काही मानतात तर काही मानत नाहीत. पण पहा, आपल्या मानण्यावरती सर्व काही असतो. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पहा, कळत न कळत आपल्या घरावरती जे काही आपल्या घरामध्ये वास्तुदोष वगैरे आहेत किंवा जे काही नजरदोष वगैरे आहे यांचा परिणाम कळत न कळत हा आपल्या जीवनावरती होताना आपल्याला पदोपदी आपल्याला दिसत असतो किंवा जाणवत असतो. तर पहा, वास्तुदोष जर असेल तर काय होतं, ते आपली जी कामं होणारी असतात ती कामं आपली काय होतात, बिघडतात, ती कामं आपली पूर्ण होत नाहीत. आपण म्हणतो माझी कामं का बरं अडतात, तर यालाही वास्तुदोष जो आहे तो कारणीभूत असतो. म्हणून आपल्याला कधी कधी असं वाटतं की बाबा काय होत आहे, माझी कामच का होत नाहीत, असं होतं. तर पहा, किंवा काय होतं, म्हणजे आपण जे पैसा आपल्या घरामध्ये येतो, जी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते ती लक्ष्मी स्थिर राहत नाही, ती चंचल स्वरूपाची लक्ष्मी राहते. पैसा खूप मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होतो. मग आजारपण म्हणा, वेगवेगळ्या प्रकारची अवकाळी जे काही संकटे येतात, ज्या काही समस्या येतात, त्यामुळे असं होतं. पहा, मुख्य दरवाजा मुख्य दरवाजा हा खूप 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 महत्त्वाचा असतो हे आपल्याला माहिती आहे. कारण आपल्या मुख्य दरवाजामधनं खूप सारे निगेटिव्हिटी, पॉझिटिव्हिटी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. ज्याप्रमाणे पॉझिटिव्हिटी जर म्हटलं तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, त्याचप्रमाणे निगेटिव्हिटी म्हणजे अवलक्ष्मी मातासुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. मुख्य दरवाजातूनच आपल्या घरामध्ये लोक घरामध्ये प्रवेश करतात, आपणही घरामध्ये प्रवेश करतो. आपल्या पाठीमागेही भरपूर सारे दोष येत असतात. आपल्याला माहितीही नसतं की आपल्या पाठीमागे कोणते दोष येतात. कोणीही आपल्या घरामध्ये प्रवेश करताना कोणत्या इंटेन्शनने येते हेही आपल्याला माहिती नसतं. म्हणून मुख्य दरवाजा आपल्या घराचा हा नेहमी अतिशय महत्त्वाचा असतो. आता मुख्य दरवाजाच्या समोर जर आपल्या मोठं एखादं झाड असेल किंवा खांब असेल तर हे चांगलं नाही. आता पहा, जर तुमचं जर भाड्याचं घर घर वगैरे जर असेल तर तुम्ही निश्चितच ते घर बदला, दुसऱ्या घरामध्ये राहायला जा. आणि जर तुमच्या स्वतःचं जर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की जे मोठं झाड आहे किंवा मोठं एखादा खांब आहे, जर तुम्ही ते जर हलू शकत असाल तर ठीक आहे, पण हलू शकत नसाल तर तुम्हाला काय करायचं आहे, रोज तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला कुंकू आणि गोमूत्राने तुमच्या मुख्य दरवाजावरती रोज स्वस्तिक काढायचं आहे, रोज स्वस्तिक काढायचं आहे, न चुकता स्वस्तिक काढायचं आहे. किंवा जर तुम्ही वर्किंग असाल, तुम्हाला रोज हे करणं शक्य नसेल तर तुम्हाला किमान चांदीचं किंवा पितळेचं स्वस्तिक एक तुमच्या मुख्य दरवाजावरती स्थापन करायचं आहे. पुन्हा सांगते, मुख्य दरवाजावरती पितळेचं किंवा चांदीचं एक छोटंसं स्वस्तिक तुम्ही स्थापन करू शकता. कारण मुख्य दरवाजा आणि हे सांगितलं उपाय मी तुम्हाला सांगितलं, हे खूप खूप महत्त्वाचं आहे. पहा, त्यानंतर ना सांगते, दोन्ही बाजूला आपला जो मुख्य दरवाजा आहे हा नेहमी सुशोभित असावा. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला काय करायचं आहे, तुळशी ठेवायची आहे. तुळशीची जी दोन कुंड्या आहेत किंवा दोन रोपं जी फुललेली तुळस असते अशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला ठेवायची आहे. फ्लॅश सिस्टीम जर असेल तरी तुम्ही कुंड्या दोन्ही साईडला ठेवू शकता. जर प्रकाश वगैरे येत नसेल तर जिथं प्रकाश येतो एक जरी ठेवली तरी चालेल, दोन्ही साईडला ठेवणं शक्य असेल तर दोन्ही साईडला ठेवलं तरी चालेल. पहा, पुन्हा सांगते, जर तुमचं रो हाऊस वगैरे जर असेल तर तुम्ही मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडला जर तुळस लावली तर अतिशय अतिशय खूप छान आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि लक्ष्मी मातेलाही अतिशय प्रिय आहे. आणि तुळस ही लक्ष्मी मातेचं स्वरूप मानलं जातं. ज्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो त्या घरामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी भासत नाही. त्यामुळे काय होतं, घरामध्ये सौख्य, आनंद, समाधान, शांती, त्याचप्रमाणे लक्ष्मी माता ही नांदते. त्यानंतर नंतर सांगायचं जर म्हटलं तर पहा, जर तुमचा दरवाजा जर दक्षिण दिशेला असेल, तुमच्या वास्तूचा दरवाजा जर दक्षिण दिशेला असेल तर तुम्ही रूम चेंज करू शक शकता. जर भाड्याने जर राहत असेल तर तुम्ही तुमचं घर चेंज करू शकता. पण तुमचं जर स्वतःचं घर आहे तुम्ही चेंज कसं करणार आणि पुन्हा खर्च करणं हे शक्य नसतं. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, आणि मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला असणं हे हानिकारक आहे, हे संकट घेऊन येतो हा दरवाजा नेहमी. म्हणून दक्षिण दिशेला एक तर दरवाजा नसावा. आणि जर समजा चुकून जर तुमच्याकडनं झालेलं आहे, बांधणीच तशी झालेली आहे, दक्षिण दिशेला तोंड आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, पंचमुखी हनुमान महाराजांचं पहा, हनुमान महाराजांचा फोटो आपल्याला भेटतो, तो पंचमुखी हनुमान महाराजांचा फोटो तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर दरवाजाला लावायचा आहे. आणि त्याचप्रमाणे दर शनिवारी तुम्हाला मुख्य दरवाजाला ते हनुमान महाराजांचा फोटो आहे तो स्वच्छ करायचा आहे. त्या फोटोवरती तुम्हाला धूळ बसू द्यायची नाही. आणि त्या फोटोला दर शनिवारी तुम्हाला काय करायचं आहे, रुईच्या पानांचा हार घालायचा आहे. दर शनिवारी तुम्हाला हार घालायचा आहे. त्याचप्रमाणे दर शनिवारी तुम्हाला त्या फोटोची पूजा करून तेल शेंदूर त्या फोटोला लावायचा आहे. कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे तेल शेंदूर त्याचप्रमाणे रुईची पानं हनुमान महाराजांना अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे. यामुळे तुमचा हा जो दोष आहे तोही निघून जाण्यास मदत होईल. तर पहा, आपलं घर जे आहे, घर हे नेहमी स्वच्छ असावं. त्याचप्रमाणे घराच्या बाहेर तो पॅसेज आहे किंवा जे अंगण आहे तेही स्वच्छ असावं. कारण नेहमी असं म्हटलं जातं, आपल्याला माहिती आहे, पूर्वीचे लोक नेहमी म्हणायचे आहे की स्त्रीची पारख ही तिच्या अंगणावरून केली जाते. म्हणजे स्त्री कशी आहे हे तिचं जे अंगण आहे त्याच्यावरून समजतं की ही स्त्री म्हणजे रोबाडे आहे, की आमच्याकडे रोबाडे शब्द म्हणतात, म्हणजे स्वच्छ न राहणे त्याला रोबाडे. म्हणजे ही स्त्री रोबाडे आहे का, हिच्या घरामध्ये टापटीपणा आहे की नाही, हे तिच्या अंगणावरून ठरवलं जायचं. म्हणून आपलं अंगण हे नेहमीच घराप्रमाणे स्वच्छ असावं.
त्या त्यानंतरनं जर सांगायचं म्हटलं तर आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर कधी चप्पल किंवा झाडू, त्याचप्रमाणे डस्टबिन हे कधीही आपल्याला आपल्या घराच्या बाहेर ठेवायचं नाही. किंवा आपण जे भंगाराचं साहित्य वगैरे असतो, काही लोकांना सवय असते काढायचं आणि बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवून द्यायचं, तर हे कधीही ठेवायचं नाही. आणि जरी असेल तर तुम्हाला ते सगळं साहित्य काढायचं आहे आणि ते अमावस्येच्या दिवशी तुम्हाला ते विकायचं आहे आणि ते विकून तुम्हाला त्यातून जे काही पैसे येतील त्याचं मीठ खरेदी करायचं आहे आणि ते मीठ तुम्हाला वापरामध्ये आणायचं आहे. किती येऊ, दहा रुपये येऊ, वीस रुपये येऊ, त्या सर्व पैशांचं तुम्हाला मीठ खरेदी करून ते तुम्हाला वापरायचं आहे. तर पहा, त्यानंतर ना दरवाजात नेहमी आयताकृती किंवा आयताकृती किंवा चौकोनी पायपुसणी असावी. पायपुसणी ही अर्धवर्तुळाकार किंवा षटकोनी वगैरे अशी नसावी. पायपुसणी ही नेहमी आयताकृती किंवा चौरसकृतीच असावी. पायपुसणीचे रंग जे आहेत हे हिरव्या रंगाची किंवा हिरवी पायपुसणी हिरवी पायपुसणी किंवा नि एक मिनटं हा हिरवी पायपुसणी आपल्याला वापरायची, सॉरी हिरवी पायपुसणी ही आपल्याला जर शक्य असेल तर हिरवीच पायपुसणी आपल्याला वापरायची आहे. काळी किंवा काळी किंवा निळी पायपुसणी आपल्याला वापरायची नाही. पहा, काळी किंवा निळी जी पायपुसणी आहे ती आपल्याला वापरायची नाही, तर आपल्याला हिरव्याच रंगाची पायपुसणी आपल्याला मुख्य दरवाजामध्ये वापरायची आहे. पहा, बहुतेक ठिकाणी असं केलं जाते की बहुतेक ठिकाणी पायपुसणी म्हणून पोत्याचा वापर केला जातो. तर पोत्याला आपल्याकडे माहिती आहे, आमच्या भागामध्ये पण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच सांगा, बारदानसुद्धा म्हणलं जातं. कारण असं म्हटलं जातं की ते पाणी पटकन शोषून घेतं आणि पायाचं जे घाण वगैरे लागलेली आहे ती पण काढून टाकतं. पण नाही, असं करायचं नाही. आपल्याला मुख्य दरवाजामध्ये तरी किमान पोतं वगैरे टाकायचं नाही. मुख्य दरवाजामध्ये आपल्याला हिरव्या रंगाची आयताकृती किंवा चौकोनी पायपुसणी टाकायची आहे. जितकी सुश सुशोभित तुम्ही पायपुसणी वगैरे टाका, हे करा, हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आता हे का करायचं आहे तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यानंतर पहा, तुमचा घराचा जो दरवाजा आहे, जर तुमचं स्वतःचं घर जरी असेल किंवा तुम्ही रेंटने जरी जाणार असेल, रेंटने तर शक्यतो असं भेटत नाही, पण ज्यांचं स्वतःचं घर आहे किंवा इन फ्युचर तुम्ही बांधणार आहात, घेणार आहात, त्यावेळेस तुमचा मुख्य दरवाजा हा इतर दरवाजांपेक्षा, इतर दरवाजा म्हणजे घरातील इतर ज्या खोल्या आहेत त्या खोल्यातील दरवाजांपेक्षा मुख्य दरवाजा हा उंच असावा किंवा मोठा असावा. त्याचप्रमाणे तो दरवाजा लाकडी लाकडीच असावा आणि तो दरवाजा हा दोन्ही बाजूने असा दरवाजा येतो, दोन्ही बाजूने फोल्ड करता येईल, उघडता येईल असा दरवाजा असावा. आणि तो दरवाजा बाहेरच्या बाजूला उघडला नाही गेला पाहिजे, तो दरवाजा आतल्या बाजूला म्हणजे आपण उघडला की आतल्या बाजूला आतल्या भिंतीला आला पाहिजे असा असावा. म्हणजे त्याचं पण वेगळं असं महत्त्व आहे. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की दरवाजा हा नेहमी दुहेरी दरवाजा शक्यतो लावा किंवा तो आतल्या बाजूला उघडणारा असा असावा. दरवाजाची लाकडी दरवाजा असावा. त्याचप्रमाणे दरवाजावरती नेहमी सुशोभित अशी तुमच्या नावाची नेमप्लेट असावी. नेमप्लेट ही असावीच, त्याचंही खूप असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे जर दरवाजा जर आपला आतल्या बाजूला जर उघडणारा असेल तर त्याबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता सुख शांती सौख्य प्रवेश करत असतं. आणि जर बाहेरच्या बाजूला जर असेल तर आपल्या घरातील जी काही सुख शांती समाधान ऐश्वर आहे ते बाहेरच्या बाजूला नेहमी जातं. कारण आपण दरवाजा उघडून तो दरवाजा बाहेर जात असेल तर ते होतं. सेफ्टी डोअर म्हणत नाही मी, लाकडी डोअर तो तुमचा आहे, लाकडी दरवाजा जो आहे तो म्हणतीये, तो दरवाजा नेहमी आतल्या बाजूला असावा. कारण मुख्य दरवाजा जर म्हटलं तर लाकडी दरवाजा असतो, सेफ्टी डोअर नाही. गैरसमज होईल तुमचा पुरत, म्हणून सांगते, जो लाकडी दरवाजा आहे तो तुमचा आतल्या बाजूला असावा. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर पहा, आपल्या घरामध्ये नेहमी लाल रंगाचं, सोनेरी रंगाचं, त्याचप्रमाणे वांगी वांगी कलर जो आहे, वांगी कलर म्हणजे पर्पल कलर, पल पर्पल कलर आहे, ह्या रंगांचा जास्त प्रमाणामध्ये वापर करावा. कारण हे जे रंग आहेत हे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहेत. मग तुम्ही ह्या रंगाचे, वांगी कलरच्या रंगाचे तुम्ही पडदे लावू शकता. सोनेरी रंगाचे जर म्हटलं तर तुम्ही फुलदाण्या ठेवू शकता किंवा लक्ष्मी मातेच्या ज्या मोहरा आहेत त्या बाऊलमध्ये वगैरे ठेवू शकता. जर हिरव्या रंगाचं म्हटलं तर हिरव्या रंगाचे पण फुलदाण्या वगैरे ठेवू शकता किंवा एखादी वेल वगैरे आहे ती ठेवू शकता किंवा ग्रीनरी वगैरे तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. वेग वेगवेगळ्या रंगाचे फुलं किंवा वेगवेगळ्या रंगाचे तुम्ही पहा नक्षीकामाचे वेगवेगळे असे डिझाईनचे आपल्याला हे भेटतात घर सजवण्यासाठी, भो भरपूर असे म्हणजे वॉलपेपर वगैरे भेटतात, ते तुम्ही लावू शकता. फक्त सोनेरी रंग, हिरवे रंग आणि वांगी कलरच्या रंगाचे तुम्हाला जास्त वापर करायचा आहे. हे झालं. आता किचन, किचन तुम्हाला सर्वांना माहिती आहे, किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. म्हणून मा पाठीमागं पण भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की गृहिणीने किती उशीर जरी झाला तरी मिस्टरांची मदत घ्या. कोणी लेडीज असेल घरामध्ये, सासू मुलगी वगैरे, त्यांची मदत घेऊन किती जरी उशीर झाला तरी किचन स्वच्छ करूनच झोपायचं आहे. किचनमध्ये खरकटी भांडी वगैरे ठेवून झोपायचं नाही, कारण असं जर ठेवलं आपण तर आपल्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न होत नाही. तर काही तर म्हणजे आपल्या घरातून सॉरी अन्नपूर्णा माता आपल्या घरातून काढता पाया घेते आणि लक्ष्मी माताही त्या घरामध्ये राहत नाही. म्हणून आपल्याला आपलं किचन नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे पहा, आपला जो मुख्य दरवाजा आहे किंवा आपलं जे घर आहे, घरामध्ये नेहमी असे रंगीबेरंगचे जे पहा आपले लायटिंग वगैरे जे असते ते नेहमी लावत चला. मुख्य दरवाजाला तरी लावत चला, कारण काय असतं, मुख्य दरवाजाशी रंगीबेरंगाची लायटिंग वगैरे जरी लावली तरीही त्याने आपल्या घरातील वातावरण हे निगेटिव्ह राहत नाही तर पॉझिटिव्ह होतं. म्हणून आपल्याला रंगीबेरंगाचे बल्ब आपल्या घरामध्ये निश्चित लावायचे आहेत. त्यानंतर आता उपाय सांगते. उपाय म्हणजे हे की पायपुसणी मी जी तुम्हाला सांगितली की आयताकृतीच असावी किंवा चौकोनी असावी आणि हिरव्या रंगाची असावी, ती यासाठी की आपल्याला काय करायचं आहे, तुरटी घ्यायची आहे. तुरटी आपल्याला काळ्या कपड्यामध्ये किंवा पांढऱ्या कपड्यामध्ये बांधायची आहे, त्याची पोटली तयार करायची आहे आणि अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी तुम्हाला ती पोटली तुमच्या त्या पायपुसणीच्या खाली, आता तुमच्या घरामध्ये कितीही पायपुसणे असू द्या, पहा आपले टॉयलेट बाथरूमच्या समोर एक म्हणजे दोन पायपुसणे असतात, त्याचप्रमाणे मुख्य दरवाजाच्या तिथं एक पायपुसणी असते आणि आपली गॅलरीच्या तिथं एक पायपुसणी, म्हणजे तीन चार किंवा एक दोन जितक्या पायपुसणे असतील तितक्या पायपुसणीच्या खाली तुम्हाला अशा छोट्या छोट्या पोटल्या तयार करायच्या आहेत. त्यामध्ये एक एकच तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि त्याची पोटली करून त्या पायपुसणीच्या खाली ठेवून द्यायची आहे. आणि ह्या पोटल्या ज्या आहेत ह्या तुम्हाला प्रत्येक महिन्याला चेंज करायच्या आहेत. ह्या जर पोटल्या जर ठेवल्या तर काय होतं, आपल्या घरामध्ये जो कोणी व्यक्ती प्रवेश करतो, इव्हन आपण पण प्रवेश करतो, तर आपल्या मागे जी काही पीडा वगैरे जी काही निगेटिव्हिटी असते ती सर्व काही त्या पोटलीमध्ये शोषली जाते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये येणारी निगेटिव्हिटी, नजरबाधा, वाईट पीडा, बाधा वगैरे करणे काहीही असू द्या, ते सर्व त्या पोटलीमध्ये समर्पित होतं, ती पोटली खेचून घेते. म्हणून आपल्याला ह्या पायपुसण्यांच्या खाली ह्या पोटल्या ठेवायच्या आहे आणि प्रत्येक महिन्याला आपल्या या पोटल्या काय करायच्या आहे, बदलायच्या आहेत. ह्या पहिल्या ज्या पोटल्या आहेत त्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आणि पुन्हा पुढच्या अमावस्येला किंवा शनिवारी तुम्ही ह्या पोटल्या बदलू शकता. त्याचप्रमाणे पहा, तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर समजा तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती आहेत किंवा तुमचे मिस्टर असतील, कंटिन्यू चिडचिड करतात, कंटिन्यू तुमच्या घरात वादविवाद किंवा भांडणं होतात, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मिस्टरांच्या पण उशीच्या पिलोमध्ये किंवा तुमच्या मिसेसच्या उशीच्या पिलोमध्ये तुम्हाला एक पोटली तयार करायची. त्या पोटलीमध्ये काळ्याच रंगाचा कपडा घ्यायचा, त्या पोटलीमध्ये एक तुरटीचा खडा ठेवायचा आणि त्यांच्या पिलो कवरमध्ये ठेवून द्या किंवा गादीच्या खाली जरी ठेवून दिलं तरी त्यांची चिडचिड थांबेल, त्यांच्यामध्ये शांतता येईल, तुमचे भांडण वगैरे जे काय आहेत वादविवाद कधीही तुमच्यामध्ये होणार नाहीत. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं जर तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती वगैरे असतील, त्यांचं दुखू दुखू जर कमी होत नसेल, कंटिन्यू दवा डॉक्टर चालू आहे तरी पण काहीही फरक जाणवत नाही, तर त्यांच्याही उशाखाली किंवा त्यांच्या गादीखाली तुम्ही अशा प्रकारची एक तुरटीची पोटली तयार करून ठेवू शकता आणि याने सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणामध्ये फरक जाणवताना निश्चित तुम्हाला दिसणार आहे. हे सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, काळ्या रंगाच्या पोटलीमध्येच तुम्हाला हेही ठेवायचं आहे. आणि ही ही जी पोटली आहे आजारी व्यक्तीच्या उशीखाली ठेवलेली, ही काय करायची आहे की सकाळी ते उठले आजारी म्हणजे जे कोणी आहेत त्यांचे ते उठल्याच्या नंतर ना किंवा तुम्ही उठल्याच्या नंतर ती पोटली घ्यायची आणि ती पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिली तरी चालेल. असं तुम्ही किमान त्रेचाळीस दिवस निश्चित करा. जे आजारी व्यक्ती आहे त्यांच्या उशाशी रोज तुरटीचा एक खडा ठेवायचा आणि तो खडा दुसऱ्या दिवशी घ्यायचा, तो पाण्यामध्ये टाकून द्या किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आता काय करायचं आहे, आपण जर तुरटी घालून जरी आंघोळ जरी केली तरीही याचे आपल्याला अनन्यसाधारण असे लाभ मिळतात. तुरटी ही पारदर्शक असते, तुरटी ही निगेटिव्हिटी दूर करते, निगेटिव्हिटी शोषून घेते, पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये अट्रॅक्ट करण्याचं काम करते. म्हणून तुरटीने आपल्याला रोज जरी आंघोळ केली तरीही चालेल किंवा किमान शनिवारी तरी आंघोळ करत चला. एकदम थो थोडी तुरटीचा तुकडा जरी टाकला तरीही चालेल. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात जरी टाकला तरीही काही हरकत नाही, तरीही चालेल. त्याचप्रमाणे पहा, तुरटीने जर दात जर घासले तरी दात जरी घासले तरी पण आपल्याला धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्तीचे जे मार्ग आहेत ते आपले खुले होतात. त्याचप्रमाणे पहा, आपल्याला माहिती आहे विको टर्मरिक जी कोलगेट आहे त्याच्यामध्ये तुरटीचे उपयोग आपल्याला सांगितलेले आहे, तर तुम्ही हाही उपाय निश्चित करू शकता. त्याचप्रमाणे पहा, जर तुमची लहान मुले असतील ती खूप चिडचिडी चिडचिडेपणा करतात किंवा रात्रीची डचकून जागी होतात, त्यांना शांत अशी झोप लागत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुरटीची एक पूड करायची, कशाने ठेचायची आणि पूड करायची तुरटीची, त्याची एक पोटली तयार करायची. काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ती तुरटी घ्यायची, त्याची पोटली तयार करायची आणि ही तुम्ही तुमच्या बाळाच्या उशाशी उशाच्या उशीचा कवर जो आहे किंवा बाळ उशी नसेल घेत तर त्याच्या अंथरुणाखाली तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. हे तुम्ही रोज जरी ती पोटली ठेवली तरी चालेल, फक्त प्रत्येक महिन्याला तुम्हाला ही पोटली बदलायची आहे. प्रत्येक महिन्याला ही पोटली तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा पाण्यामध्ये विसर्जित करा. परत दुसऱ्या नंतर तुम्ही पुढच्या महिन्याला शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी नवीन पोटली करा, पुन्हा ती बाळाच्या उशीखाली ठेवा. याने पण तुम्हाला तुमच्या बाळाची जी किरकिर वगैरे आहे ती थांबण्यास मदत होईल. तर पहा, खूप छान अशी माहिती सांगितली. तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम तुम्ही पहा आणि त्यानुसार निश्चितच तुम्ही बदल करा. वास्तू टिप्स पण काही सांगितलेलं आहे तुम्हाला, तुमच्या मानण्या न मानण्यावरती आहे. ज्यांना जे मानतात त्यांनीच करा, ज्यांना मानत नाही त्यांनी नाही केले तरीही चालेल. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, तुम्हीही हे उपाय करा आणि जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंतही व्हिडिओ शेअर करून त्यांनाही माहिती निश्चित सांगत चला. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.